हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज एक खूप महत्त्वाचे विषयावर आपण बोलूया. आजकाल आपण बघितले, आता कालचं तुम्ही वाचला असाल कालची बातमी, A S I Rajesh Patil सेवानिवृत्त झालेले होते. त्यांची बायको, मुलगी आणि जावई बाहेर गेलेले होते. बाहेर गेले होते ते घरी ते परत येतात, दार वाजवतात, दार काही उघडत नाहीये. मग दार उघडलं गेलं की कळते राजेश पाटील हे जग सोडून गेलेले आहे. ते स्वतःचं शेवट स्वतःच्या हातानं घडवलेलं होतं. असं सांगितलं जाते ते मानसिकरित्या खूप थकले होते. इवन काही काही त्यांना फिजिकल एलमेंट्स पण होत्या. आज आता बहुतेक senior citizens ना मी बघते तेव्हा ते काय म्हणतात, अहो उरलेले दिवस जाऊ देत म्हणून जगायचं. परवा आम्ही एका वृद्धाश्रमात गेलो होतो. आमचे नातीचा वाढदिवस होता म्हणताना ते वृद्धांना जरा सकाळचा नाश्ता वगैरे देऊया म्हणून तिथे आम्ही बरेच जणांना भेटलो, तिथले इनमेट्सांना बोलताना पण मला एक जाणवलं, ही माणसं खुश नाही आहेत, मनानं खूप दुखी आहेत. एक बाई तर म्हणाल्या, त्यांचे मुलांना सगळं घरदार सगळं इथलं विकून तो युकेला गेला आणि ते ताई त्यांना ह्यांना जाताना असं सांगितलं नाही, तुला इथे सोडून युकेला जातो, तुला युकेला घेऊन जातो म्हणाला आणि चार दिवस तू थांब इथे, मी बाकीची कामं आवरून घेऊन येतो म्हणाला. तो स्वतः युकेला गेला. मग ह्यांच्याशी काही संपर्कसुद्धा नाही आहे त्याचं. अहो, आपल्या हातानं लहानाचं मोठं केलेली मुलं, आपले घासातला घास दिलेला आहे, तसं असताना ही मुलं कसं असं वागतात असं मला जाणवलं. खरंच मी सांगते, मी जाताना खूप आनंदानं गेले होते, हे लोकांना भेटूया, हे ना हे करूया म्हणून मी व्हिडिओ पण केला नाही का म्हणजे कोणाचं दुःखाचं हे मला विषय बनवायचं नव्हतं. आज मी आता बोलतीये म्हणजे का असं घडते, आपण कसं जास्त कॉन्फिडंट व्हायला पाहिजे, स्ट्रॉंग व्हायला पाहिजे का. हे बघा मुलं कसं वागतात तर त्यांच्याकडे, त्यांचं काही आपल्या हातात नाही आहे कंट्रोल.
पण आपला कंट्रोल आपल्या हातात आहे. त्यामुळे ते वृद्धाश्रमातले माणसांना बघताना, त्यांच्याशी बोलताना मला एक गोष्ट मात्र जाणवली, ते मनानं खूप डिप्रेस्ड आहेत, म्हणजे दुःखी आहेत. ते काही आनंदानं राहत नाहीत तिथे. त्यांना आनंदानं राहायला, त्यांचे मुलाबाळांबरोबर, नातवंडांबरोबर राहायला त्यांना आनंद मिळतो, हे मला जाणवलेलं. आता ह्याला कोणी लोक म्हणतील नाही आहे मी असं आहे बघा, मी एकटा आहे, अमुक आहे, हो असं एकाच गोष्ट असेल, पण बहुतेक लोकांचं मला जाणवलं. तुम्ही बघा हवं तर एखादा तुमच्या गावातले वृद्धाश्रमाला भेट द्या, बोला, हां त्यांचं काय होते हे आपल्याला जाणवते. म्हणजे मला म्हणायचं आहे ही आता आपण senior citizens म्हणतो, ही एवढी डिप्रेस्ड का होतात? डिप्रेस्ड या ही एक सामाजिक समस्या आहे का त्यांची? त्यांना एकटेपणा येतो, घरात सगळ्यांबरोबर असले तरी एकटेपणा येतो, डिप्रेशन येते. एवढ्यात नव्हे, करोडोंचं घर असलं तरी, करोडोंची संपत्ती असली तरी तो मुलगा आपले आंधळे आईला फसवून, खोटं बोलून वृद्धाश्रमात ठेवतो आणि आपण फॉरेन कंट्रीला निघून जातो आणि तिथे मजेत राहतो आपले मुलाबाळ बायको बरोबर. आपण पूर्वी आपलेच म्हणायचो, elders are our assets and not liability म्हणून, पण आता दिवस बदललेत, ते बदलणार आहेत. पण का म्हणजे आज तरुण मंडळी आहे ती आज न उद्या senior citizens होणारच आहेत. पण आम्ही असं म्हणत नाही आहे त्यांना, असं नाही बाबा त्यांना त्यांची मुलं आनंदानं बघू दे, पण इथे आपण आता काय करायचं, मला बोलायचं आहे ह्या विषयावर. आपण स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. स्ट्रॉंग व्हायचं म्हणजे शक्य एवढी आपली तब्येत आपण चांगली ठेवून घ्यायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फायनान्शियली आपण इंडिपेंडेंट राहायचं, कोणावरही अवलंबून राहायचं नाही. म्हणजे तुमच्याकडे पैसे असले की ॲटलिस्ट तुम्ही कोणी माणूस लावू शकता तुमचं करायला. अगदी प्रेमानं करतात लोक, असं नाही फक्त पैसेसाठी करत. नो डाऊट त्यांना पैशाची गरज आहे, पण आपल्याला हां हे सगळं करण्याची गरज असते ना.
नो डाऊट ज्यांची मुलं सुना बाळा आपलं चांगलं करतात आपण नशीबवान आहोत म्हणूया. पण काही लोक असे आहेत, नो डाऊट त्यांच्या मुलांनाही प्रेम असेल त्यांच्यावर, पण काही त्यांचेही प्रॉब्लेम असतील, त्यामुळे ते विदेशात राहतात, तिथे घेऊन जाऊ शकत नाही, किंवा काही जणांना मुलांना आवडते पण बायकोला आवडत नाही आहे, असं बरेच प्रकार आहेत. तर काही मी इंडिव्हिज्युअली काही इथे आता बोलणार नाही आहे. त्यामुळे असे बरेच जे हे आहेत, ह्याच्यामुळे आपण काय करायला पाहिजे? पहिलं म्हणजे एक्सेप्ट करायला पाहिजे जे काही हे घडलेलं आहे, किंवा आपल्याला आता आपलं वय झालेलं आहे, आपली ताकद कमी, म्हणून काय चिडचिड करून उपयोगाचं आहे का? नाही. आपण हे एक्सेप्ट करायला पाहिजे. एवढ्यासाठी रडत बसायचं का? नाही, बिलकुल नाही आहे. हां, रडणं बिडणं बंद करायची करायचं आणि आपली जबाबदारी आपण घ्यायची. माझे जीवनाला मी जबाबदार आहे, मी बघतो माझं मला. आणि एक सांगू तुम्हाला, तुम्ही मनानं स्ट्रॉंग झालात का नाही, तुम्ही शरीरानं पण स्ट्रॉंग होता. आणि मेन हे लोकांना का ते एवढे वीक झालेत हे मला जरासं जाणवलं का, म्हणजे त्यांच्या अपेक्षा होत्या, आपले मुलांना बघावं, आपले मुलींना बघावं, मी सगळं एवढं केलं त्यांचं, त्यामुळे तेही अपेक्षा होती. त्यामुळे हे अपेक्षा ठेवणं बंद करा. त्यांना काय एवढं वाईट वाटतंय आज, म्हणजे ते खूप अपेक्षा केल्या होत्या. अहो तुम्ही केलात त्यांचं, तुम्ही चांगले सद्भावनेनं केलात, तुम्ही तुमची ड्युटी केलात, तुम्ही प्रेमानं केलात, म्हणून लगेच ते ड्युटीचं तुम्ही केलेले कामाचं तुम्हाला परतफेड मिळावी अशी बिलकुल अपेक्षा ठेवू नका. ही मला जाणवलं, बरेच लोकांची ही अपेक्षा त्यांना खूप दुःखी करत आहे. त्यामुळे कोणाकडनं मी केलं ती माझी जबाबदारी होती, माझी ड्युटी होती, म्हणून मी केलं. आता तेही केलं नाही तर ना हो, त्यांचेही प्रॉब्लेम्स असतील, असतातच. आणि आणि त्याच्याशिवाय कोणी आपल्याला विचारलं नाही. आता बरेच वेळेला काय होतंय, म्हातारं झाल्यावर तुमचा काही उपयोग नाही म्हटल्यावर आलेला माणूस तुमच्याशी बोललेलाच असं नाही आहे. हां, किंवा कधी त्यालाही डोक्याला काहीतरी त्रास असेल, प्रॉब्लेम असेल, म्हणून लक्ष दिलं नसेल, बोलला नसेल, विसरून जावा ना, माफ करा त्याला. असेल त्याच्या डोक्यात काहीतरी विचार, म्हणून त्याला माफ करा. हे माफ करायला शिका. लोकालाही माफ करा, स्वतःलाही माफ करा. आणि हे बघा, प्रत्येकाबरोबर शेवटचे क्षणापर्यंत आपणच आपल्याबरोबर असतो, बाकी कोणी नसते, हे लक्षात ठेवा. कोणी नसते, आपणच आपल्या आपला सोबती. You are your friend अगदी शेवटचे क्षणापर्यंत. त्यामुळे आत्तापर्यंत आपण काय करत आलोय, बाकी सगळ्यांचं केलंय, मुलाबाळांचं, नातेवाईकांचं, आपल्या भावंडांचं, सगळ्यांचं. आत्ता लक्ष द्यायचं फक्त तुमचे स्वतःकडे. तुम्ही तुमचे स्वतःचे बेस्ट फ्रेंडला विसरलाय. तुम्ही तुमचा बेस्ट फ्रेंड, तुम्ही त्याला आत्तापर्यंत विसरलाय. त्यामुळे आता त्याची काळजी घ्या जरा. त्याला विचारा कसा आहेस, कसा आहेस तू. त्यामुळे स्वतःची काळजी घेत जावा. आणि खूप महत्त्वाचं म्हणजे आत्ता प्रेझेंटमध्ये, वर्तमान काळात जगायला शिका. उद्या काय होईल माझं, काय होईल, बिलकुल विचार करायचा नाही. आत्ताचा क्षण आहे ना चांगला, आता छानपैकी जगायचं. एवढ्या करा, प्रत्येकजण खूप आनंदी राहता. मला का नाही खरंच जे वृद्धाश्रमाला जाऊन आल्यावर त्यांना तिथले इनमेट्सांना बघितल्यावर खूप वाईट वाटलं, खूप म्हणजे खूप वाईट वाटलं. मी कोणालाही बोलले नाही पण ह्याच्याबद्दल, हां, कोणाला बोलले नाही, पण खूप मला त्यांची तिथली परिस्थिती, त्यांचं सगळं नो डाऊट त्यांना सगळं व्यवस्थित देतात, खायला प्यायला, डॉक्टर येतात आठवड्याने एकदा चेकअपला, सगळं आहे व्यवस्थित. तरी त्यांचे मनात काहीतरी त्यांना खाते, काहीतरी प्रॉब्लेम आहे, दुःख आहे, हे मला त्यांच्याकडे बघून जाणवलं. त्यामुळे हे बघा, परिस्थिती एक्सेप्ट करायला शिकायचं आणि कोणाकडनंही अपेक्षा करायचं नाही. मुलं असतील, नातवंड असतील, काही कोणाकडनंही. एक म्हाताऱ्या आजी तर म्हणाल्या, मला माझे नातवाला बघायचं आहे मरायच्या आधी, ही माझी इच्छा आहे, पण कोणाची येत नाही भेटायला. का अशी इच्छा ठेवता? त्यांना तुमची गरज नाही, तुम्हाला भेटावं बघूया वाटत नाही, ते तुम्ही कशाला इच्छा ठेवता? त्यामुळे कुठल्याच अपेक्षा ठेवू नका.
तुमचे स्वतःवर प्रेम करा. त्यामुळे सगळे senior citizens मी सांगते आज, सगळे स्वतःवर प्रेम करा, स्वतःची काळजी घ्या. बाकी कोणी हे ना विचारलं नाही, त्यांना बोलला नाही, हे ना फोन केला नाही, सोडून द्या. सगळी काही आपली कर्तव्य आपण केलेली आहेत, आपली सगळी कर्तव्य पूर्ण झालेली आहेत. आता फक्त काळजी घ्यायची आहे स्वतःची. एवढं करा. तुम्हाला ह्याच्याबद्दल काय वाटतंय ते कळवा आणि शक्य एवढे लोकांकडे हा व्हिडिओ शेअर करा. Have a good day.